बातमी रवी राणा यांच्या संदर्भातील. रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची दहीहंडी आज आहे. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणून ओळखली जाते. दहीहंडीला सिने कलाकार देखील उपस्थित आहेत. दहीहंडी लाडक्या बहिणीला समर्पित अशी प्रतिक्रिया रवी राणा यांनी दिली आहे. आणि दरम्यान याच दहीहंडीमध्ये अभिनेते चंकी पांडे यांनी नृत्य केलेलं आहे, ते देखील पाहूयात. आणि दरम्यान अभिनेते चंकी पांडे यांच्याजवळ सविस्तर बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
रवी राणा आणि नवनीत राणा यांची दहीहंडी जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि अर्थातच मोठे मोठे सेलिब्रिटी जे आहेत या दहीहंडीसाठी येत असतात आणि चंकी पांडे जे आहेत त्यांनी पहिली उपस्थिती जी आहे आताच दर्शवलेली आहे, त्यांची जाणून घ्या. नवनीत राणा, रवि राणा इनके लिए आए हो, क्या बताएंगे?
अरे मैं हर साल आता हूँ, बहुत लकी है मेरे लिए अमरावती। जब भी आता हूँ ना, मैं दो चार नई पिक्चर साइन करता हूँ, मेरी पिक्चर्स भी हिट हो जाती है। और यहाँ के लोग बहुत कमाल के हैं यार, ये पूरे डिस्ट्रिक्ट के लोग कमाल के लोग हैं, बहुत ही बहुत ही प्यारे हैं। I love them यार, इसलिए मैं हर साल इनको बोलता हूँ मुझे कोई भी हालत में बुलाओ इधर।
पहले नवनीत जी तो जी बॉलीवुड लाइन में काम करती थी, अभी पॉलिटिक्स में. आपकी कोई और इच्छा है कि फिर से उन्होंने मूवीज करनी चाहिए?
आप जब भी फिल्म करेंगी मेरे साथ जरूर करना।
नक्कीच. तर आपण बघू शकतो चंकी पांडे जे आहेत ते आलेले आहेत अमरावतीमध्ये. पहिली उपस्थिती त्यांनी सेलिब्रिटींची जी आहे दर्शवलेली आता दिसून येते आणि त्यांनी अशी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे की परत समजा नवनीत राणा कधी इंडस्ट्रीमध्ये काम करायला येतात तर त्यांना त्यांच्यासोबत पहिला चित्रपट करायचा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, अमरावती.
अमरावतीमध्ये स्वाभिमान पक्षाची ही दहीहंडी आपण पाहतोय. दरम्यान रवी राणा यांच्याजवळ देखील बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
विदर्भातली सर्वात मोठी दहीहंडी जी आहे त्याला सुरुवात झालेली आहे. अर्थातच ही दहीहंडी जी आहे नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या आयोजित केली आहे आणि तेच या संघटनेचे जे आहेत अध्यक्ष देखील आहे. मोठ्या प्रमाणात अमरावतीकर जे आहेत ते इथे दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः रवी दादा आहेत, त्यांच्याशी जाणून घेत कशा पद्धतीने दहीहंडीची सुरुवात झालेली आहे. भरपूर मोठी गर्दी दिसत आहे, कसं पुढचं नियोजन आहे?
नाही, विदर्भातली सगळ्यात मोठी दहीहंडी असते. दरवर्षी कोणाला कोणाला समर्पित असते. यावेळेस मुख्यमंत्री लाडकी बहीण याला समर्पित दहीहंडी केलेली आहे.
की एकीकडे महायुतीने जे आहे लाडकी बहीण योजना काढली आणि लाडक्या बहिणींसाठी समर्पित ही दहीहंडी आहे, नेमका हे याच्याबद्दल नियोजन कसं आहे आणि संकल्पना कशी आहे?
नाही, महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली, महिलांना मोठ्या प्रमाणात 3000 रुपयाची मदत केली आणि एक महिलांना 3000 रुपये 1500 रुपये महिना आणि 2 महिन्याचे 3000 रुपये जे टाकले ते महिलांसाठी मोठी मदत आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र आराध्य दैवत आहे आणि त्यांचा दुग्ध अभिषेक हा सुद्धा आज इथे आम्ही करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे. या दैवतावर जे राजकारण सुरू आहे ते कुठेतरी बंद झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या ठिकाणी दुग्ध अभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा थोड्या वेळामध्ये आम्ही करणार आहे.
नक्कीच. तर एकीकडे बघू शकतो की राणा यांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे. सोबतच मालवणमध्ये घडलेल्या घटनेवर देखील त्यांनी उल्लेख जो आहे तो त्यांचा दर्शवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, अमरावती.
महबूबा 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 तेरे इश्क की दीवानगी। महबूबा।